बॅलार्ड पियर परिसरामधील इमारतीला इमारतीची आग आता आटोक्यात आलेली आहे. आग लागलेल्या इमारतीमध्ये ईडीचं कार्यालय होतं. अग्निशमन दलाच्या दहा पेक्षा जास्त गाड्यांच्या मदतीने ही आग आता नियंत्रणात आणलेली आहे. आगीमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले. चेतन, बॅलार्ड पियर परिसरामधल्या इमारतीला जी आग लागली होती या आगीच्या आगीला आटोक्यात आणण्यात आता यश आलेलं असल्याचं समजतंय. अधिकचा तपशील.
नक्कीच रात्री अडीचच्या दरम्यान ही आग लागल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते आहे आणि मुंबईतील बेलार्ड इस्टेट परिसरात केसर हिंद इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावर खरं तर ही आग लागलेली पाहायला मिळालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात ही आग जी आहे भडका उठताना देखील आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या तब्बल एकतीस गाड्या ज्या आहेत त्या आतापर्यंत घटनास्थळी दाखल होऊन या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न जे आहेत ते यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ही आग जी आहे ती आता आटोक्यात आलेली आहे आणि शर्थीच्या प्रयत्नांनंतर ही आग जी आहे ही आटोक्यात आल्याचा देखील पाहायला मिळतंय. मात्र आगीचं कारण जे आहे ते अद्याप अस्पष्ट आहे आणि या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देखील समोर येते.
चेतन, मात्र ईडीचं कार्यालय या इमारतीमध्ये होतं, त्यामुळे महत्त्वाच्या कागदपत्रांसंदर्भात काही माहिती मिळते?
आपण पाहायचं झालं तर ईडी कार्यालय देखील याच इमारतीमध्ये आहे आणि ईडी कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर जे आहे ती आग लागलेली आहे. त्यामुळे ईडी कार्यालयाला कोणतं नुकसान झालंय का याबाबतची माहिती जी आहे ती अद्याप समोर आलेली नाहीये. कोणते महत्त्वाचे कागदपत्र या आगीमध्ये जळाले आहेत का या संदर्भातली देखील माहिती अद्याप जी आहे ती ईडी कार्यालयाकडून देखील पुढे आलेली नाहीये. मात्र अगदी काही वेळातच या संदर्भातली अधिकृत माहिती जी आहे ती समोर येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच ईडी ईडीचं काही नुकसान झालंय का याबाबतची स्पष्टता येईल.
अगदीच, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.